मनोगत झाल्यानंतर आपल्यासमोर जे राजकीय आपला मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, तेही त्यांचा अत्यंत अनमोल वेळ घेऊन या ठिकाणी आपल्याला त्यांची उपस्थिती दिलेली आहे. तर आपण त्यांनाही काही दोन शब्द त्यांचे ऐकणार आहोत, त्यांचे आशीर्वाद घेणार आहोत. तत्पूर्वी स्वाती यांना विनंती करण्यात येत आहे की स्वातीने आपलं मनोगत घ्यायचं आहे.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आंबेडकर, त्रिरत्न संघाचे संस्थापक भंते उरुवेल संघरक्षितजी, या सर्वांच्या प्रतिमांना आणि विचारांना मी अभिवादन करते.
माईक जवळ धरा.
आणि इथे उपस्थित असलेले धम्मचारी, धम्मचारिणी आणि धम्ममित्र सहाय्यक आणि मान्यवर या सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम. मला 7 जानेवारी 2024ला धम्ममित्राची दीक्षा मिळाली आणि दीक्षेनंतर मी ध्यानातून माझी प्रगती केलेली आहे. जसं की मंगल मैत्री भावना, ध्यान, त्याच्यातून मला माझ्यामध्ये सर्वांविषयी मंगल मैत्रीची भावना निर्माण झाली, द्वेष कमी झाला, रागावर कंट्रोल झालं आणि आनापानसतीमधून माझ्यामध्ये आत्मविश्वास वाढला, आत्मशक्ती वाढली, मनोबल वाढलं, सकारात्मक विचार करण्याची ऊर्जा निर्माण झाली, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आणि माझ्या जीवनामध्ये भरपूरच प्रगती झालेली आहे. आणि मी अशीच या संघामध्ये कार्यरत राहून माझी व माझ्या परिवाराची आणि बाकीच्या समाजातील पण लोकांची या मार्गावरती चालून अशीच प्रगती करत राहील. धन्यवाद.
ओके, जय भीम.
धन्यवाद.